नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने रंगात आली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आणि अपक्ष उमेदवारांनी प्रचाराचा धडाका लावला असून आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये उमेदवारांच्या शक्ती प्रदर्शनाने सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी काढलेल्या भव्य बाईक रॅलीमुळे सातपूर परिसरात मोठे उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालंय. गंगापूर, आनंदवल्ली आणि परिसरातील नागरिकांनी या रॅलीला मोठा प्रतिसाद दिला. विशेषतः तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता, तर ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांना आशीर्वाद दिला. गंगापूर गाव आणि परिसरातून निघालेली ही रॅली सातपूर विभागीय कार्यालयापर्यंत पोहोचली, जिथे उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
नाशिक महानगरपालिकेमध्ये हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण मनसेच्या लाटेमध्ये त्यावेळेस थोडंसं कामाला काही पिछाड झाली, काही चुका झाल्या. परंतु त्यानंतर दोन हजार बारा बाराला वीस प्रभागांचा वीस नगरसेवकांचा हा विभाग आहे. या विभागामध्ये मी एकटाच नगरसेवक निवडून आलो होतो. परंतु एक चांगलं काम केलं, त्या कामाची पावती म्हणून मला त्या प्रभागाचा सभापती होण्याचा मानसुद्धा मिळाला आणि त्या सभापतीच्या माध्यमातून संपूर्ण सातपूर विभागामध्ये चांगले काम, चांगली फळी त्या ठिकाणी उभी केली. आणि दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये एकूण आठ नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक आठमध्ये चारही नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. परंतु मी आपल्याला आता खात्रीने सांगतो, होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये या कामाच्या जोरावरती आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जे काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्या कामाच्या जोरावरती या सातपूर विभागामध्ये सर्वाधिक जास्त नगरसेवक हे शिवसेनेचे धनुष्यबाणावर निवडून येतील. किमान सोळा ते सतरा नगरसेवक आज मितीस या ठिकाणी विजयाच्या नांदी त्यांची म्हटली तर वावगं ठरणार नाही.
ज्याप्रमाणे त्र्यंबकचा विजय झाला त्याप्रमाणे तुम्ही सातपूरचा विजय घडवून आणणार का?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर काही दिवसापूर्वी ज्या काही नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये त्र्यंबक नगरपालिका ही एक अशी नगरपालिका आहे ज्या ठिकाणी तीस वर्षापासून शिवसेनेचा त्या ठिकाणी नगराध्यक्ष बसला कधी बसला नाही. परंतु त्रिवेणीताई तुंगार यांच्या माध्यमातून आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या ताकदीने, यांच्या बळाने, यांच्या कर्तृत्वाने त्या ठिकाणी तीस वर्षानंतर शिवसेनेचा भगवा त्या नगर परिषदेवर फडकलेला आहे. आणि तोच भगवा घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक नाशिक महानगरपालिकेच्या दिशेने निघालेलो आहोत. खरं तर मागील पंचवीस वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये तीस वर्षापासून काम करत आहोत. काम करत असताना कधी राजकारणामध्ये येऊ असं वाटलं येऊ असं वाटलं नव्हतं. समाजकारणाच्या माध्यमातून काम करता करता लोक जोडत गेलो आणि प्रामाणिकपणा, निष्ठा आणि लोकांची सेवा याचं आज हे चीज झालेलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवडून जात आहोत आणि जो नागरिक विश्वास टाकतात त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी जे जे शक्य असेल, नागरिकांना सोबत घेऊन विकास कामांच्या बाबतीत असेल, सुखात दुःखात असेल, जे शक्य असेल एक लोकप्रतिनिधी नात्याने ते काम आम्ही प्रामाणिकपणे करतो. आणि म्हणून आज एवढ्या ह्या रॅलीला प्रचंड एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, स्वयंस्फूर्तीने लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. ही विजयाची नांदी आहे.
अण्णा अ,
शिवसेनेला मानणारा हा मतदार आहे. हा प्रभाग म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हाच बालेकिल्ला दोन हजार सतरा साली शिवसेनेचे चारही उमेदवार कुठली युती नसताना त्या ठिकाणी आम्ही उमेदवारी केली आणि निवडूनही आलो. नाशिकमधला एकमेव प्रभाग होता, चारही नगरसेवक शिवसेनेचे होते आणि त्या एकमताने, एकजुटीने, एका विचारधारेने त्या ठिकाणी काम करणं, विकास करणं आम्हाला त्या ठिकाणी शक्य झालं. समाजकारणामध्ये मतदारांमध्ये मतदारांच्या अपेक्षा ज्या होत्या त्या काही प्रमाणात आम्ही पूर्ण करू शकलो आणि म्हणूनच आज स्वयंस्फूर्ती एवढी रॅलीची निघालेली आहे.
अण्णा अ, उमेदवार कोण कोण आहे? अ,
हे बघा, शिवसेना पक्ष हा शिस्तप्रिय पक्ष आहे. शिवसेनेमध्ये आदेश चालतो. आज या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत आणि इच्छुक जरी आज मागच्या वेळेस पण अनेक प्रभा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते. शेवटी हा शिवसेनेचा विचारधारेचा शिवसैनिक आहे, आदेशाला पाळणारा शिवसैनिक आहे. आजपर्यंत कोणालाही एबी फॉर्म त्या ठिकाणी आमच्यासह कोणालाही दिलेला नाही. शेवटी पक्षाचे प्रमुख जे आहेत माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब हे ठरवतील आणि त्यांच्या पद्धतीने निकष लावून त्या ठिकाणी आम्हाला कोणालाही उमेदवार देतील. कोणालाही उमेदवार दिल्यानंतर त्या ठिकाणी इतर उमेदवार जे इच्छुक आहेत ते सगळे त्या पॅनलचा प्रचार करतात.
तरी अ,
ही शिवसेनेचे प्रभाग क्रमांक आठची नांदी आहे.
उमेदवारांची नावं सांगा ना, आता दाखल झालेले.
आता मी स्वतः आहे, कविता गायकवाड आहे, लासुरेताई मीना मनीषाताई लासुरे आहेत, कटारेताई आहेत, आमच्या गांगुर्डेताई आहेत, आमच्या अजून कैलास जाधव यांच्या सौभाग्यवती आहेत सुचिता जाधव, असे अनेक नयनाताई गांगुर्डे आहेत, विष्णुपंत बेटकुळे आहेत, असे सगळे उमेदवार आहेत.
दिग्गजांची उपस्थिती. या रॅलीत परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने पी के मामा जाधव, माजी उपसरपंच गोवर्धन भगवान गभाले, सरपंच जलालपूर अशोक काका कडलक, अध्यक्ष गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघ जगन तात्या पाटील, कैलास मोहिते, ज्ञानेश्वर पाटील, उत्तम आप्पा मंडलिक, रमेश आप्पा देशमाने यांच्यासह गंगापूर गावातील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि प्रतिष्ठित व्यक्ती रॅलीत सहभागी झाल्या होत्या. निवडणुकीचे वातावरण तापले. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने झालेल्या या भव्य रॅलीने प्रभाग आठ मध्ये निवडणुकीचे वातावरण पूर्णपणे तापले. सातपूर विभागीय कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणांमुळे परिसर दुमदुमून गेला होता. आता अर्ज दाखल झाल्यानंतर प्रत्यक्ष प्रचारात कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागलंय.